चालू कुस्तीनंतर सार्थक सुळ इंदापूर लालपट्टी, पृथ्वीराज कारले हवेली लालपट्टी विरुद्ध साईराज गायकवाड हवेली निळीपट्टी तयार राहायचंय. 41 किलो नंतर 45 किलो तयार राहायचंय.
अटीतटीच्या लढतीत रितेश दरेकर हवेली फायनलला प्रवेश, अभिनंदन. आणि सिद्धेश वसवे तिसऱ्यासाठी लढायचे आपल्याला आज. साहिल आंग्रे मावळ लालपट्टी, साहिल माऊली इंदापूर, माऊली कचरे, माऊली कचरे साहिल. यानंतर 57 किलो सिनियर विभाग पहिली सेमीफायनल किरण करे पुणे शहर. ए बाळांनो मोबाईल चला की माग, कशाला बरं बसलाय बाळांनो? कुस्ती अंगावर येते, कोचिंग करण्याला बसवले, खाली उभे राहा. मिलिंद हरनावळ निळीपट्टी तयार राहा. विशाल शिळीमकर लालपट्टी दुसरी सेमीफायनल विरुद्ध यश बुदगुडे निळीपट्टी तयार राहा. 57 सगळे सिनियर गट 57 पासून 61 65 सगळे होणार आहेत, तयारीत राहा सगळे.
चालू कुस्तीनंतर पृथ्वीराज कारले हवेली लालपट्टी, साईराज गायकवाड हवेली निळीपट्टी तयार राहायचंय.
हॅलो.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये निळीपट्टी धारण केलेला सार्थक सुळ इंदापूर विजयी, अंतिम फेरीत प्रवेश.